गावाकडच्या असंख्य गोड आठवणी घेऊन येतो शिमगा. आणि मग पाय आपसुकच गावाकडच्या मळ वाटेकडे चाल धरतो.
मृदुंगाचा नाद, खेळ्यांची गाणी ऐकताच ठेका धरायला लावणारा कोकणी नाचाचा ताल, ज्या नाचात जातपात, गरीब श्रीमंत हा भेदच उरत नाही.
गावातल्यांची, आपल्या माणसांची जगभर फिरणारी पावलं अंगणात येतात आणि आपलं घरच गाव होऊन जातं.
प्रत्येक वाडी, संपूर्ण गाव पायीच फिरून होतो पालखीच्या रांकेसोबत. पालखी हे निमित्तच, अख्खं बालपण खांद्यावर येऊन नाचतं.
पालखीचे खूर खळ्यात येण्यापेक्षाही गावकऱ्यांच्या अनवाणी पायाची धूळच माझ्या घराला देव्हारा करून जाते.
संकासुराची येटी एकदा पाठीवरून फिरली की आयुष्य पाठीवर घेऊन फिरायला वेगळं बळ लागतच नाही.
वर्षभर जगण्याच्या धडपडीत होणाऱ्या छोट्या छोट्या चुकांचं ओझं एकदा का शिमग्याच्या होमात लोटून दिलं की जगणं कसं हलकं होतं.
माणूस म्हटलं की वाद भांडणं आलीच, रुसणं फुगणं आलं. शिमग्यात हे वाद भांडणं पहिल्या फाकीसोबत होमात जाळून टाकायचे आणि नाती नव्याने फुलवायची.
शिमगो म्हणजे सानेवर देव जागवायचं निमित्त. खरं तर बालपणीच्या आठवणी मित्रांसोबत जागवायच्या.
शिमगा म्हणजे संस्कृती आणि परंपरा जपणारा सण.
शिमगा म्हणजे भांडण तंटे मिटवणारा सण.
शिमगा म्हणजे नाच, गाणी, रंग आणि गप्पांचा उत्सव.
शिमगा म्हणजे केवळ आनंदोत्सव. KZ कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना शिमगोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.